नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. या व्हिडिओची सुरुवात मला दोघांना टॉन्टिंग न करायची आहे. त्यापैकी पहिले एकनाथ शिंदे. मित्रांनो, जळगावला असताना ज्या बैरामपेठेमध्ये ज्या ठिकाणी माझे क्लासेस होते, उत्तम चालायचे, त्याच क्लासेसच्या गल्लीमध्ये वेश्यावस्ती होती. अनेक ग्राहक संपूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथे यायचे. एक सरपंच जळगावच्या आसपासच्या खेड्याचे, ते देखील आठवड्यातनं 2-3 वेळा यायचे. आणि आमच्या बैरामपेठेतल्या जी अगदी ओवाळून टाकलेली वेश्या असायची, जिला फारशी डिमांड नसायची, जिच्याकडे थोडंसं ग्राहक देखील तुच्छ नजरेने बघायचं, अशी वेश्या हुडकून हे सरपंच महाशय तिच्याकडे जायचे. त्यांना त्यात आनंद मिळायचा. एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये नेमकं तेच आहे की जे नेमके ओवाळून टाकलेले आहेत, ज्यांना कुठला दर्जा नाही, जे वाटेल त्या पद्धतीनं वागतात, अशाच पद्धतीचे बहुसंख्य त्यांच्या अवतीभोवती, त्यांच्या पक्षात मोठ्या संख्येने जमा झाले आहेत. आणि त्यातलंच एक उदाहरण पुढे देणार आहे, जे तुमच्या नेमकं आणि नक्की लक्षात येणार आहे. त्यातून शिंदेंचं फार मोठं नुकसान झालं आहे. राजकीय आणि आर्थिक नुकसान त्यांनी करवून घेतलं आहे, त्याचं वाईट वाटतं. दुसऱ्या आहेत शरद पवार. त्यांना ब्राह्मण चार्टर्ड अकाउंटंट लागतो, डॉक्टर देखील त्यांचा ब्राह्मण असतो, जे व्यावसायिक मित्र आहेत ते देखील हमखास ब्राह्मण आहेत. त्यानंतर वकील प्रामुख्यानं त्यांचं प्राधान्य ब्राह्मणांना असतं. पण याच शरद पवारांना मुख्यमंत्री मात्र ब्राह्मण चालत नाही. त्याला ते सळो की पळो करून सोडतात, पण मुख्यमंत्री देखील त्यांना पुरून उरतात. अर्थात याच पवारांच्या घरामध्ये ब्राह्मणांना समांतर असे सारस्वत CKP ते देखील चालतात. सुळे शरद पवारांचा जावई CKP, आणि काल परवा युगेंद्र श्रीनिवास पवारांचा साखरपुडा साक्षगंध आटोपलं, त्याची होणारी वागदत्त वधू CKP. Ashish Kulkarni हे त्या एकनाथ शिंदेंचं काम बघतात, वादग्रस्त आहेत, पण माझे हात दगडाखाली आहेत. आशिष ज्या माझ्या मित्रांचं राजकीय काम बघतात आणि त्यातून स्वतःचा कसा फायदा करून घेतात त्यावर ग्रंथ निघेल एवढी माहिती आहे, पण काही ठिकाणी शांत बसणं गरजेचं असतं. तीच भूमिका आशिषची आहे, तो भाग्यवान आहे. याच आशिषचा त्याच पद्धतीनं काम करणारा मोठा भाऊ संजीव कुलकर्णी. दोघेही एकेकाळी मला आठवतात त्या वरळीच्या आदर्शनगरमध्ये एका छोट्याशा खोलीत राहायचे. आता त्यांना पैसे ठेवायला जागा नाही. आणि या संजीवच्या दोन मुली, मोठ्या मुलीचा विवाह चक्क वेदांत यशोवर्धन बिर्ला म्हणजेच यश बिर्लांच्या मुलाशी ठरला आहे आणि लहान तनिष्का युगेंद्र पवारांची पत्नी होते आहे. म्हणूनच पवारांना मी ते टॉन्टिंग केलं. मित्रांनो, दोघांचंही लग्न म्हणजे बिर्लांकडलं लग्न मला असं वाटतं 2 नोव्हेंबरला आहे आणि युगेंद्र 23 नोव्हेंबरला, म्हणजे कुलकर्ण्यांकडली दोन्ही लग्न एकाच महिन्यात आहेत. वास्तविक अलीकडे 2 तारखेला युगेंद्र पवारांचा जो साक्षगंध साखरपुडा आटोपला तो अर्थातच संजीवचं जे वरळीतलं घर आहे त्या घरात आटोपला आणि त्या कार्यक्रमाला वास्तवात अजितदादांना जायचं नव्हतं, कारण हेच ते श्रीनिवास पवार दाम्पत्य आणि त्यांचा मुलगा युगेंद्र, सख्खा भाऊ, सख्खी भाऊजाई आणि सख्खा पुतण्या या साऱ्यांनी शरद पवारांच्या सांगण्यावरून अलीकडे अजितदादांच्या नाकात दम आणला. पवारांनी थेट दोघा सख्ख्या भावांमध्ये आणि पवार कुटुंबियांमध्ये आपणहून फूट पाडली. एवढ्या दिवस ते इतरांच्या घरात फूट पाडायचे, अनेक घराणी त्यांनी वेठीस धरली. आता चक्क स्वतःच पवारांचं घराणं शरदरावांनी फोडलं. त्यामुळे अजितदादांना या कार्यक्रमाला जायचं नव्हतं, पण अजितदादांचा मूड श्रीनिवास पवारांच्या लक्षात आला आणि काहीच दिवस आधी तुम्हाला माहिती आहे अजितदादांचा वाढदिवस अलीकडे पार पडला. श्रीनिवास त्या वाढदिवसाला आपणहून गेले.
त्यामुळे दादांच्या मनातला राग निवळला आणि त्यानंतर अर्थातच साखरपुड्याच्या कार्यक्रमाला अजितदादा सहकुटुंब गेले होते. तुम्ही आम्ही बघतो एखाद्या सिनेमामधला खलनायक घरातला साऱ्यांना ठार मारतो आणि शेवटी स्वतःच्या पोटात सुरा खुपसून घेतो. पवारांचं फारसं वेगळं नाही. पुढल्या काही वर्षात तुम्हाला ते नक्की पाहायला मिळणार आहे. कदाचित शरद पवार हयात असताना त्यांनाच ते बघावं, भोगावं, पाहावं लागणार आहे. पण जे पवारांनी जे काय केलं ते फार चांगलं घडलं असं मला वाटत नाही. मीडिया खोटं सांगते आहे की युगेंद्रच्या साखरपुड्यानिमित्तानं सारे पवार पुन्हा एकदा एकत्र जमले होते. अजिबात नाही. अनेक पवार त्या दिवशी त्या कार्यक्रमाला नव्हते. कदाचित त्यांना बोलावल्या गेलं नसेल किंवा बोलावल्यानंतरही ते कदाचित आलेले नसतील. नेमकी वस्तुस्थिती मला माहीत नाही, किंबहुना त्या खोलात मी गेलो नाही. आणि जमलेले जे पवार होते ते एकमेकांशी पूर्वीसारखे दिलखुलास हसत खेळत बोलत नव्हते. तिथे कुठेतरी कृत्रिमता आली होती. थोडक्यात अख्ख्या पवार कुटुंबियामध्ये अलीकडल्या वर्षभरामध्ये मोठी दरी निर्माण झाली आहे. त्यांचं नातं मोठ्या प्रमाणात दुभंगलं आहे. ते एकमेकांपासून दूर गेले आहेत आणि अनेक गट केवळ सत्तेच्या लालसेपोटी पवारांच्या कुटुंबियात निर्माण झाले आहेत. रोहित पवारला स्वतःची टिमकी वाजवायची असते. अजितदादा आणि श्रीनिवास पवारांमध्ये सख्य नाही. पुतण्या युगेंद्र अजितदादांच्या राजकीय जीवावर उठला आहे. तिकडे शरद पवार आणि सुप्रिया गंमत बघताय. काहीही करून शरदरावांना सुप्रियासाठी एक वेगळं आसन सत्तेतल्या राजकारणात निर्माण करायचं होतं, त्यातून त्यांनी ही फूट पाडली, पण त्यातही त्यांना अद्याप यश आलेलं नाही. त्यामुळे फारसं काही अलबेल नाही, काही चांगलं त्यातून घडेल असं वाटत नाही. जो तो राजकीयदृष्ट्या महत्त्वाकांक्षी झाला आहे. राजकारणातून सत्ता आणि पैसा मिळते हे गणित आता पवार कुटुंबियाला तोंडपाठ आहे आणि त्यातूनच हा जीव घेणा नात्यातला सत्ता संघर्ष निर्माण झालेला आहे. बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.